हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. उन्हाळा म्हणलं जेवणासोबत ठेचा हे आलाच. ते कांद्याचा असो की ओल्या मिरचीचा असो, मस्त अगदी झणझणीत असा आपल्याला चटणी ठेचा वगैरे लागतो जेवणासोबत. आज आपण मस्त कांदा आणि बटाट्यापासून असा एक नवीन प्रकारचा ठेचा बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. यासाठी मी एक कांदा मोठा असा लांबडा चिरून घेतला, एक बटाटा साल काढून असा चिरून छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे, थोडा लसूण घेतलेला आहे. पहा, मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता यामध्ये आपण लसूण ॲड करूया, त्यानंतर बटाटा ॲड करूया आणि कांदा. आता हे सर्व मिक्सरला छान असं फिरवून घेऊया. जास्त जाड पण नाही, जास्त बारीक पण नाही, असं हे फिरवून घ्यायचं. पहा, छान आपण असं फिरवून घेतलं आहे, पाहू शकता. तुमच्याकडे खलबत्ता वगैरे असेल तुम्ही त्याच्यावर पण हे वाटून घेऊ शकता, किंवा नसेल तर मिक्सरला पण थोडंसं जाडसर असं बारीक करून घेऊ शकता. पहा, गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात तेल ॲड केलेलं आहे. तेल पण छान मस्त गरम झालं आहे. जे आता बटाटा आणि कांदा लसूण आपण बारीक करून घेतलं मिक्सरला, ते आता ॲड करूया. पहा, आता यामध्ये छान असं ह्याला आपला कांद्याचा कांदा पण असा छान असा कच्चा पाण्याचा फ्लेवर गेला पाहिजे, वास छान परतून घ्यायचा. आणि बटाटा पण आपला छान असं सॉफ्ट झाला पाहिजे, एवढा आपण ह्याला तेलावर छान असं एक दोन मिनिट परतून घ्यायचं. आता यामध्ये चवीप्रमाणे आपण मीठ ॲड करूया, छान याला परतून घेऊया. पाहू शकता तुम्ही, मस्त आपण जे बटाटा कांदा बारीक करून घेतले होते, पहा त्याचा कलर पण छान असा गुलाबी रंगावर आलेला आहे, पाहू शकता. आता यामध्ये आपण लाल तिखट ॲड करूया, थोडीशी हळद ॲड करूया, अगदी थोडीशी एक अर्धा चमच एवढी, आणि छान हे परतून घेऊया. आणि तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने नेहमी ठेचा बनवता, परंतु आज आपण एक मस्त असा झणझणीत आणि चटपटीत असा बटाटा आणि कांद्यापासून ठेचा बनवत आहोत. पहा, मस्त अगदी छान असं आपण चटणी टाकून यामध्ये परतून घेतलं आहे. आता याच्यात अर्धा लिंबाचा रस ॲड करूया आणि थोडीशी कोथिंबीर. पहा, मस्त आपला झणझणीत ठेचा तयार झालेला पाहू शकता. पहा, मस्त कलर पण खूप सुंदर आलेला आहे आणि छान अगदी पाच मिनिटात होणारा आपला ठेचा तयार झालेला आहे. चला तर काढून घेऊया. पहा, झणझणीत असा आपला कांदा आणि बटाट्याचा ठेचा तयार झाला पाहू शकता. तुम्ही अगदी पाच मिनिटात हा ठेचा बनवून खाऊ शकता. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर खूप मस्त लागते. हा कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.